श्रोते हो, एक सुंदर अशी कथा आहे, क्षमा. एका शेठजीने आपल्या धाकट्या भावाला व्यवसायासाठी 3 लाख रुपये दिलं. व्यवसाय तर भरभराटीस गेला, पण भावानं पैसा परत केलं नाही. यामुळे दोघांमध्ये भांडण वाढलं आणि अखेर त्यांनी एकमेकांशी संबंधच तोडून टाकले. सेठजी साधक होते, पण या वैरभावामुळं त्यांची साधनाच विस्कळीत झाली. भजनात सुद्धा फक्त भावाचं रागानंच मरण व्हायचं. शरीरावर मानसिक वेदनांचे परिणाम दिसायला लागलं आणि शेवटी ते एका संताकडे गेले. संत म्हणाले, हे बघ मुला, फळ आणि मिठाई घेऊन जा आणि फक्त इतकंच म्हण की भाऊ, माझ्याकडून चूक झाली, मला क्षमा कर. सेठजी आश्चर्यचकित झाले. मी त्याला मदत केली आणि मी क्षमा मागायची? तेव्हा संतांनी समजावलं, हे बघ बाबा, भांडणात दोघाचाही थोडाफार दोष असतोय. तू मनात भावाचा राग धरलास, त्याची निंदा केलीस, हाच तुझा दोष आहे. शेठजींचा अहम विरघळला. ते लगेच भावाकडे गेले. 15 वर्षाने ते पुन्हा भावाच्या दाराशी आले. भाऊ, वहिनी, पुतणे सर्वजण आश्चर्यचकित झाले. डोळ्यात पाणी आलं. मोठ्या भावानं दोन्ही हात जोडून म्हटलं, भाऊ, माझ्याकडून चूक झाली, मला क्षमा कर. त्या भावानं सुद्धा पायामध्ये लोळण घेत माफी मागितली. मिठी पडली, अश्रू गळालं, प्रेमाचा समुद्र व्हायला लागला. शेवटी धाकट्या भावानं पैसा आणून दिलं. शेठजींनी ते पैसे घ्यायचं मान्य केलं, पण आपला भाचा, आपली भाची आणि आपल्या अनुज भावाला ते त्यानं वाटून टाकलं. आणि त्याच रात्री 15 वर्षांनी संपूर्ण कुटुंब एकत्र आले आणि त्या प्रेमाच्या गंगेमध्ये सर्वजण चिंब भिजले. शेठजींचं मन शांत झालं. साधना पुन्हा सुरू झाली. श्रोते हो, या कथेतनं फक्त आपण इतकंच घ्यायचं की मनात क्षमा असेल तर कोणतीही दुही मिटवू शकते. क्षमा म्हणजे सर्वोच्च साधना आणि क्षमा हाच खरा विजय असतोय.